नमस्कार बरं का सगळ्यांना, कसे आहात सगळे? आपलं लोणचं सगळं हलवायचं काम होतं, ते वरती आले होते, सगळं लोणचं हलवून वर गेले, ते हात वगैरे धुवून आले. आणि हो काही आपलं असं लोणचं माठात भरलेलं आहे. असं असं माठात भरून ठेवलेलं आहे. कुरिअर आपल्याला आता करायचं आहे, पण एक दोन दिवस थांबावं म्हणते, अजून पण एवढं मुरलं नाही असं मला वाटतंय. थोडीशी फोड आहे ना अशी करकरच करते या, थोडीशी अशी सॉफ्ट पडली पाहिजे. तर असं झालं सगळं लोणचं वगैरे हलवून. पाचशे किलोचा टॉक आपला तयार झालेला आहे. नादच नाही करायचा, मस्तपैकी लोणचं झालेलं आहे. खिडक्या उघड्या ठेवाव्या लागतात, हवा पण लागली पाहिजे सगळ्या ह्याला. तर असू द्या, चला रूम वगैरे सगळी धुवून घेतली होती, पण परत तशीच झाली, कारण तेल वगैरे तेलकाटाचं ह्याचं हे होतं. आणि ते मला वाटतं अगरबत्ती अगरबत्ती लावायसाठी ते झाडाची कुंडी आत ठेवली आहे. आणि आपल्या ऑर्डरी बुक इथं आत्ताच आपल्याला सातशे पन्नास रुपये आलेत. कशाचे आलेत कुणाचे आलेत बघूया आपण ते. एक किलो लोणचं ना लिंबू मिरची अर्धा किलो असं काहीतरी आणि कुरिअर असं पकडून सातशे पन्नास आले तर इथं. असू द्या, झालं सगळं काम म्हणायचं. घर पण सगळं चकाचक आवरून झालं. फरशी जराशी आज धुवून वगैरेच घेतली, कारण लोणच्यामुळं वाईट झालं होतं थोडंसं, असं चिकट चिकट झालं होतं तेलाचं, ह्याचं सारखं तेल गरम कर हे ते, त्याच्यामुळं तर सगळीच एकदा फरशी धुवून घेतली. इकडं पण पाणी वगैरे टाकून हो का असं पायपुसण्या वगैरे सगळ्या धुवून टाकल्या, घेतली बाहेरची, सगळंच आवरून घेतलं. झालं आता. आता थोडा वेळ आराम करायचा आणि मग कुरिअर पॅकिंग करायचं. हे म्हणले मी येतो तीन वाजूस तर. तर असू द्या, एक दोन कमेंट वाचल्या, तुझी कारस्थानं चालल्यात, कुटाळ चाललंय, तुला कमेंट येतात, पण आपल्याला काही लक्ष द्यायचं नाही. आणि तुम्ही पण मला कोणी सांगत जाऊ नका की असं होतंय तसं होतंय. एखाद्याला कसं असतं, बापदादाच्या इस्टेटी उड्या मारायची सवय असते, आणि एखादं जर कष्टाने आणि स्वतःच्या हिमती जर पुढं चाललं तर मग थोडंसं खटाकतं कुठंतरी, मग काहीतरी काड्या ही ती करायच्या. त्याच्यामुळे आपण आपण नाही लक्ष द्यायचं. आता थोडक्यात बघा, आमच्या दाजींनी हॉटेल टाकलं. हॉटेल टाकल्याचं बारा तेरावा चौदावा दिवस आहे हॉटेल टाकलेला. बोर्ड लावलं, किती म्हणजे त्याला पण खर्च आला, पाच सहा हजार खर्च आला बोर्डाला.
जिथं हॉटेल चालू केले त्याच्यात थोडंसं अंतरावर बोर्ड लावले होते दोन. तर ते बोर्ड कुणी रात्रीचे दोन दोन पण दिवस राहिले नाहीत, रात्रीचे कोणीतरी बोर्ड ते फाडून टाकले. म्हणजे आता काय घेणं नाही देणं नाही, ज्याचं हे होती जागा होती त्या मालकाला विचारून लावलेले होते, पण तरी पण फाडणार आणि फाडलं. आता त्यात दाजींची काय चुकी, म्हणजे आता ते एक कुठला तरी बिझनेस चालू करतात, म्हणजे हॉटेल चालू करतात, तपलं तपलं स्वतःच्या जीवावर करतात. हॉटेल म्हणजे केले आता चालू त्यांनी, छान मेहनत वगैरे करतात ते, नाही केलं तरी नावं ठेवायची, केलं तरी नावं ठेवायची. आणि अशा काड्या करायच्या, बोर्ड फाडून टाकलं. परत मी रात्रीचं काय ते गेट थोडंसं हे तर तिथनं उड्या मारून आत येतात हे ते, आणि ही लांबची नसतात, जवळचीच लोकं असतात, त्याच्यामुळं काय म्हणजे तपलं तपलं करत होतं ना स्वतःच्या असं हिमती जीवावर, पण ते बोर्ड फाड फाडायचं म्हणजे एखादं जर गरीब स्वतःचं कष्ट करून म्हणजे त्यांनी आता पैसे कुठून आणले असतील बाबा, कुठून पैसे लावले असतील, ह्या बोर्डाला त्याचे पाच सहा हजार का होईना गेले असतील, त्याचा विचार केला का त्या ज्यांनी फाडलाय त्यांनी नाही केला, फाडला फाडला फाडून टाकला. म्हणजे फाडणारा काय साधा सोपा नस असेल असं वाटतंय का तुम्हाला? किती हिंमत डेअरिंग बघा ना. म्हणजे असं गरीब कुठंतरी पुढं चाललं की मागून त्याला वाढायचं, आणि वडणारी आपलीच असतात, लय लांबची नसतात. त्याच्यामुळं दाजी म्हणले जाऊ दे, त्यांनी टाकला व्हिडिओ काढून, त्यांनी लगे व्हिडिओ सांगितलं बाबा लोकेशन वगैरे पाठवलं दिलं. त्यांची गर्दी कमी आहे का, देवाने त्यांना कमी दिलं आहे का? श्रावण महिना चालू आहे तरी फुल हॉटेल चालू आहे, पाच पाच बोकडं पण त्यांना रोजची पुराणात. म्हणजे देव जर आपल्या बऱ्या असेल ना तर कोणीच काय करू शकत नाही, एवढं लक्षात राहू द्या. वन डे पासून आज बारा तेरा दिवस झाले, फक्त सोमवारचं हॉटेल बंद आहे, दोन आठवडे गेले म्हणायचे, तर दोनच सोमवार हॉटेल बंद राहिलं. पण त्यांना काय देवाने कमी नाही दिलं, त्यांचं मस्त चाललंय. बोर्ड फाडणाराला म्हणा फाड बाबा, अजून काय करायचं असेल तरी काड्या कर. परत नाही भाग्यश्रीवाला, त्यांचं पण किती हो मारता मारता हो वाचले ते. म्हणजे आता त्यांची काय चुकी, तपल्या तपलं हॉटेल चालवत होते, काम करत होते, त्यांच्या जीवाला माहिती की त्यांना झोप हा प्रकार माहीत असेल का? रात्रीच्या दोन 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 वाजता हॉटेल चालत असेल आणि परत मी सगळा राडा आवरायला दोन तास जातं, रात्रीच्या चार वाजेपर्यंत त्या मालकाला तिथं जागावं लागतंय. आता लय लांबचा विषय नाही, आमचे दाजीच आठ आठ दिवस घरी येत नाही, तर तीन तीन चार चार दिवस घरी येत नाही, तर दीपक भाऊजी हे झालं. प्रत्येक गोष्टीमागं किती मेहनत आहे आणि काय हे काड्या करणाराला माहीत नाही, त्याला ते ते तेवढंच काम असतं, कोण काय करतंय मग आता त्याला कुठून कसं डवचायचं काय करायचं. पण ज्याला डवाचलंय ना त्यांनी एक लक्षात ठेवायचं, लक्ष नाही द्यायचं, उपरवाला साथ हे बस. किसी म्हणजे कोण जरी आपल्या सोबत नाही राहिलं, आपण स्वतःच एकटं उभं राहायचं आणि फक्त खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही आणि कोणाला फसवा फसवी अजिबात करायची नाही, काहीच कमी पडणार नाही. खूप मोठा अनुभव आहे माझा, एका छोट्याशा कोपटातनं आज इथं आली आहे. आणि कमेंट वाचल्यामुळं हा व्हिडिओ काढते मी. कुणी काय का काड्या कराना काही कराना, माझ्या फक्त व्हिडिओला येऊन सांगायचं नाही. आपण विषय सोडलेला आहे, सोडून तर सोडूनच दिला आहे. त्याच्यामुळं नाही यायचं माझ्या व्हिडिओला. कुणी काय काड्या केल्यात आणि कारस्थान केल्यात आणि कुणी काय कमेंट केल्यात, आपल्याला बघायला टाईम बी नाही आणि आपल्याला लक्ष पण द्यायचं नाही. एखादी गोष्ट इग्नोर इग्नोर, तू कोण मी कोण, असं असं असतं आपलं. तर जाऊ द्या, आपल्याला कसं आहे, काम केलं तर आपल्याला पैसा आहे एवढं माहीत झाले. ज्यावेळी मी काम करत नव्हती त्यावेळी पण मला नावच ठेवत होती, आता करते तरी पण नावच ठेवतात. काम मी पहिल्यापासूनच करत होती, माहिती आहे, म्हणजे माझ्या नवऱ्याला माहिती आहे हे काम करते पहिल्यापासून म्हणून, त्याच्यामुळं त्यांच्या कधी तोंडातून आलं नाही की हे काम करत नाही. दोघांनी मिळून आता झालं हो का. बरेच जण विचारतात तुमच्या घराला खर्च किती आला. आमचं टोटल सगळं पैसे अकरा लाख गेले ते इथं, आमची सगळ्यांची मजुरी सोडून, म्हणजे भरपूर काम आम्ही सगळं घरी केले. अकरा लाख घराला गेले ते इथं. आणि एवढ्या एक सात ते आठ महिन्यात आम्ही घरातल्या वस्तू आणल्या ते एक लाख पाच हजार ते सात हजारापर्यंत घरातल्या वस्तू आम्ही तेवढ्या आणल्या त्या इथं. अजून पैसे दोन तीन लाख लोणच्याचे आमचे बरेच पैसे झाले होते आणि खूप छान अशी साथ आम्हाला ह्या उन्हाळ्यात मिळाली होती लोणच्याची. अजून दोन तीन लाख आम्ही दुसरीकडे पण चांगल्या जागी गुंतवलेले आहेत. ज्यावेळी आपल्या हातात मिळेल आपल्याला ती काय म्हणतात ना जन्माची शिदोरी असं तसं, त्यावेळी मग तुम्हाला व्हिडिओ काढून टाकला जाईल. आपल्याला लय पुढं जायचे, पुढं म्हणजे लय पण पुढं नाही, पण आपलं जितक्यात तितकं. ज्यांनी आपली लायकी दाखवून दिली त्यांना आपण पण काय चीज आहे ना ती दाखवून द्यायचं एवढंच. त्याच्यासाठी फक्त काम करायचं आणि काम करत राहायचं. तुमचा छान असा प्रतिसाद आहे आम्हा दोघाला आणि तुमच्या कमेंट वाचून पण छान वाटतं बाबा. म्हणजे माहिती आहे सगळ्या, जी पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे एका कोपटातून आम्ही इथपर्यंत आलो आहे. तर म्हणजे न असं फक्त काम आणि काम, कामाचाच पैसा, दुसरं कुठला म्हणजे आता शे शेत आहे पण शेत काय बापू करतात, दुसरीकडचा कुठला पैसा येणं नाही, तरी पण करतोय बाबा जिद्दीने, वायपाट कुठं खर्च करत नाही काय नाही. आपलं एक टार्गेट ठेवायचं आणि तेच टार्गेट पूर्ण करायचं. आता सध्या आमचं टार्गेट आहे आपली समोरची कंपनी उभा करायची, तर आता ते त्याचंच टार्गेट आम्ही ठेवलेलं आहे आणि ती कंपनी होईल एवढ्या तीन चार महिन्यात उभा होईल. आपली समोरची सगळी झाडं लावून टाकायची आहेत. पण तुम्हाला माहिती आहे आमचा प्रॉब्लेम ती झालेला, ते कसा आता प्रॉब्लेम म्हणजे कसं झालं होतं, हे एक जणाला जामीन झाले होते आणि ते कसलं तरी पैसे होते, त्याच्यामुळे ते पाच सहा जणात पैसे काढलेले. मग आम्ही आता ते सेटलमेंट करून पैसे भरले, पण त्यातले चार जणांनी भरले, ते एक जणांनी भरले नाहीत. त्यात जे मेन साहेब आहेत ते म्हणतात तुम्ही चौघजण त्या पाचव्याचे पैसे भरा. मग त्या पाचव्याच्या हातापाया पडाय पडायची वेळ येते ह्या बाकीच्या चौघांना आणि ते पैसे भरावे लागतात इथं, नाहीतर बाकीचे मग चौघांना वीस वीस हजार भरावे लागतात असे. बघू आता ते कसं होते काय होते. पैसे गुंतलेत म्हणून आमचं काम राहते. आता आपले झाडांची पुढची पाईपलाईन झाली असती, खड्डे काढून झाले असते, झाडं लावून झाली असती आणि पुढच्या आपल्या विटा फाउंडेशन भरून वगैरे सगळं झालं असतं. ते आपले सगळे पैसे पण रेडी आहेत, पण फक्त ते निघण्याची वाट बघतोय म्हणून शांत आहे. ह्यांनी पण आता लोणचं बनवून झालं, ह्यांनी पण आता काम चालू केलं. ते दोन तीन दिवस झाला आता हे पण रोज कामावर जातात. असू द्यात, तर काढला व्हिडिओ. लय काय टेन्शन नाही घ्यायचं, आपलं आपलं काम करत राहायचं. आणि बाय सगळ्यांना फक्त एक सांगणे, माझ्या व्हिडिओला येऊन कमेंट करायचे नाही कुठं. म्हणजे आता बाय बायपाशी गेली मी, बायच्या व्हिडिओत मी दिसल्या तिच्या व्हिडिओला कमेंट येतात. करणाऱ्याला कामं तेवढीच येतं, त्यांना त्यांना बहिणी बाळा नसत्याल, एकटीच असत्याल, त्यांना म्हणजे बहीण काय असते ही असं काय त्यांना माहीत नसेल, त्याच्यामुळं जाऊ द्या. करणाऱ्यांना करू द्यात, बोलणाऱ्याच्या तोंडाला हात लावायला येत नाही, बोलून द्यायचं. मला कुठं तुम्हाला दिसतंय का कुठं होलबिल पडलेलं? अजिबात नाही. त्याच्यामुळं ते आमच्या आत्यासारख्या म्हणतात, जाईची फुलं जाई खाली पडतात. बघून घेईल वरचा चट, आपलं काय वाईट नाही, आपल्याला देवाने भरपूर दिलेलं आहे. फक्त आपली नीतिमत्ता स्वच्छ ठेवायची, चांगली ठेवायची आणि आपल्या फक्त कामावर लक्ष द्यायचं. मग कुणी काय काय म्हणतंय, कोण काय करतंय, कोण काय बोलतंय ह्याच्याकडं आपल्याला काय घेणं देणं नाही किंवा आपल्याला लक्ष द्यायचं नाही. आपला थोडा काळ आहे कामाचा, त्याच्यामुळं कामच करत राहायचं असं आहे. असू दे, आपल्याला दोन लेकरं बाळ आहेत, दोन पोरींचं बघायचं. आता आहेत लहान म्हणून येते खर्च करायला, परत त्यांचं पुढं शिक्षणाचं ह्याचं आहे मग खर्च परत नाही त्यांचं बघायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळं फक्त आपलं लक्ष देत राहायचं दोन लेकरांवरनी ह्याच्यावरनी, त्यांच्याकडं बघायचं, दुसरं काहीच नाही. असू द्यात, तर आता कोण घरी नाही म्हणून बसले दार लावून. बापू हे बापू रानात असतील बहुतेक आणि आत्यांचं सांडगे करायचे चाललेले होते, जाऊ निम्मे होत आले होते. मग ते म्हणले मी आता त्यांना झोप आली होती, म्हणलं झोपते मी, तर झोपा म्हणलं असू द्या. माझं पण इथलं मी मग सगळं स्वच्छ आवरून हे वगैरे घेतलं आणि आता बसते. ॲड्रेस लिहायचं, कुरिअर पॅक करायचं, तर वरती येतातच. तर असू द्या बाय, टेन्शन लेने का नाही, टेन्शन देने का.